मामांचा एक निस्सीम भक्त आहे. मामांचा एक निस्सीम भक्त आहे, पण मामांची त्याची ओळख नाही. शंकर समजून तो मामांची पूजा करत होता. धोंडीराम पाटील नाव त्याचं. वारण्याच्या खोऱ्यामध्ये हा धोंडीराम पाटील राहायचा. बघा, 1945 साल, वारण्याच्या खोऱ्यामध्ये राहतोय. 1945 सालामध्ये आई गेली. जशी आई गेली महाराज, तसे पाठोपाठ वडीलही निघून गेले. आई गेली, वडील गेली, फार दुःख झालंय. आई वडील गेल्याचं दुःख सहन होईल? आई वडील गेल्याच्या नंतर आता पोटा पाण्याची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे, जेवायला पाहिजे. आता जेवायला कोण घालणार? त्यानं लग्न करायचं ठरवलं. लग्न केलं. 1948 सालामध्ये लग्न झालं. लग्न झाल्यानंतर प्रपंच हळूहळू हळूहळू मोठा होऊ लागला आणि जसा प्रपंच मोठा होऊ लागला, एक मुलगी झाली महाराज. मुलगी झाल्याच्या नंतर एक मुलगा झाला आणि देवाला काही गरज नसताना गाठ बांधली, गाठ जुळवून दिली आणि त्यांच्या नंतरही तिसरा मुलगा झाला. परिस्थिती बेताची आहे, गरिबी गरिबी ओढवत चालली आहे. अगदी गरिबी जवळ आली. आता जर सकाळी काही खाल्लं तर संध्याकाळी काय खावं या गोष्टीची चिंता वाटू लागली. अहो, घरामध्ये लहान लहान तीन लेकरं आहेत, त्यांना काहीतरी खायला पाहिजे ना. हो, त्या धोंडीराम पाटलांना फावडं घ्यावं, टिकाव घ्यावा आणि त्या वारण्याच्या खोऱ्यामध्ये कुठे काम भेटतंय का म्हणून बघायला जावं. या धोंडीराम पाटलांना सकाळ झाली की बघायला जावं, ते थेट संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला घरी यावं. आणि जसा सूर्यास्ताच्या वेळेला हा धोंडीराम पाटील घरी यायचा, तशी लहान लहान लेकरं पळत पळत जायची महाराज. ए बा, ए बा, अरे आमच्यासाठी काय खायला आणलंस तू? बा, तू काय खायला घेऊन आला? परंतु महाराज, गरिबी प्रत्येकावरती होती. गरिबीची वेळ प्रत्येकावरती येत होती. या धोंडीराम पाटलांना आपल्या लेकरांच्या तोंडाकडे पाहावं, पोटामध्ये गोळा उभा राहायचा. माझ्या डोळ्यासमोर माझी लहान लहान लेकरं उपाशी मरताय. कोणत्या बापाला बरं वाटेल महाराज? कोणत्या बापाला बरं वाटेल? कोणत्या आईला बरं वाटेल? आई बापाला फार वाईट वाटू लागलं. बघा, 1949 साल देश स्वतंत्र झाला आणि त्यावेळी मात्र प्रत्येकावरती उपासमारीची वेळ आली.
धोंडीराम पाटलांना आपल्या पत्नीला सांगावं, अगं माझ्याच्याने जर काही काम भेटत नाही, उद्यापासून मात्र तूही कामाला जा आणि मीही कामाला जातो. त्या धोंडीराम पाटलांना आपल्या पत्नीला सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला, दोघा नवरा बायकोनी अंघोळ केली आणि लेकरांना घरामध्ये ठेवलाय, छोट्याशा झोपडीमध्ये ठेवलं आणि झोपडीचं दार लावून दोघही नवरा बायको कामाला निघून गेले. त्याच्या पत्नीनं पाहावं, ताई कुणीतरी मला काम द्याल का? मला काहीतरी काम पाहिजे. महाराज काम तरी कोण देणार? प्रत्येकावरती तीच वेळ होती, काम नाही. अहो नाही काम तरी चालेल, पण लहान लहान माझी तीन लेकरं आहेत घरी, त्यांना काहीतरी खायला मिळालं तर बरं होईल, काहीतरी शिळं असेल तर द्यावं माझ्या लेकरांना. माझी घरी लहान लहान तीन लेकरं उपाशी, कोणीतरी पसाभर तांदूळ द्यावं. ते पसाभर दिलेले तांदूळ तिनं रात्री आल्यावरती शिजवावं. रात्री ते तांदूळ शिजवल्यानंतर तीन लेकरांना ते शिजवलेला भात घास घास खाऊन घ्यावा. जसा तो भात संपला तसं या दोघा नवरा बायकोनी पाणी पिऊन झोपले. लेकरांचं पोट भरलंय ना, ते लेकरांच्या तोंडाकडे पाहत झोपले. महाराज गरिबी फार वाईट असते. ज्यांनी ज्यांनी गरिबी अनुभवली ना, खऱ्या अर्थानं त्यांना गरिबीची किंमत कळते. अहो लहान लहान लेकरं ते भात खाऊन झोपी गेले. त्यावेळी धोंडीराम पाटलानं ठरवलं, म्हणले 1.5 एकर जमीन आहे, काय करायचं? लहान लेकरं जर उपाशी मरत असले तर या 1.5 एकर जमिनीचं काय करायचं? गावातल्या पाटलाकडे 1.5 एकर जमीन गहाण ठेवली. महाराज पाटलानं पैसा दिला आणि जसं ते पैसे दिले तसे खर्च करायला चालू केले. पण महाराज तळ आटतंय, पैसे किती दिवस पुरणार? हळूहळू हळूहळू पैसे संपत गेले आणि पुन्हा तीच वेळ आली. पाटलानं जमीन स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली. जशी जमीन ताब्यामध्ये घेतली आता काही पर्याय राहिला नाही. लेकरं हळूहळू मोठी होऊ लागली, त्यांच्या पोटामधली भूक वाढू लागली आणि इकडे उपासमारी मात्र वाढू लागली. अहो त्या धोंडीराम पाटलानं सकाळी उठावं, फावडं घ्यावा, टिकाव घ्यावा आणि वारण्याच्या खोऱ्यामध्ये जावं, प्रत्येकाच्या दारामध्ये जावं, मालक ओ मालक काही काम द्याल का मला? नाही का? काही शिळं पाक तुकडं दिलं आणि धोंडीराम पाटलानं धोत्राच्या सोग्यामध्ये ते तुकडं घरी घेऊन आला आणि जसं तुकडं घरी आणलं स्वतःच्या पत्नीकडे दिलं. महाराज जर्मलचं भांड होतं, त्या भांड्यामध्ये ते शिळं वाळलेलं तुकडं भिजायला घातलं आणि जसं तुकडं भिजायला घातलं, भिजल्यावरती ते हळद मीठ लावून चुरलं आणि त्या लहान लहान लेकरांना महाराज खायला दिलं.
ते लेकरांनी अगदी जसं मोहाळाच्या त्या पोळीकडे मधमाशांनी धाव घ्यावा तसं त्या भांड्याकडे लहान लहान लेकरं तुटून पडली आणि ते खाऊ लागली. खात असताना सगळ्यात मोठी एक मुलगी होती. त्या मुलीनं मूठ भरली आणि भरलेली मूठ पाठीमागं लपवली. ते आईनं पाहिलं आणि ती माई जवळ गेली, दोन मुलीच्या मुस्काटात लावल्या. अगं किती स्वार्थी झालीस तू, तुझी लहान लहान भावंड तुझ्या समोर उपाशी आहे, तुला रात्री खायला मिळावं म्हणून मूठ मागं लपवतेस. महाराज, त्या मुलीला रडू कोसळलं. अगं माय, ही मूठ माझ्या करता नाही ग. अगं आई, ही हातामध्ये भरलेली मूठ माझ्या करता नाही. अगं आई, मी दररोज बघते माझा बा सकाळी अंघोळ करून घराच्या बाहेर पडतो ग. आई, माझा बा रात्री उशिरा येतो, आम्ही दोन घास का होईना खातो माय, पण माझा बा मात्र रात्री पाणी पिऊन झोपतो ग. ही मूठ माझ्या करता नाही, ही मूठ माझ्या बा करता. महाराज, त्या आईला फार वाईट वाटलं, आईला फार वाईट वाटलं. आईनं त्या लेकीला जवळ घेतलं, कुरवाळलं, छातीशी लावलं आणि डसा डसा रडायला चालू केलं. परंतु रात्री आल्यानंतर जसं त्या धोंडीराम पाटलाला सांगितलं तसं त्यालाही फार वाईट वाटलं. लेकरं झोपी गेली, अन्न अन्न करून जेवण जेवण करून लेकरं लहान लहान झोपी गेली. आणि धोंडीराम पाटील त्या लेकीच्या उशाला बसून डोक्यावरती कुरवाळतोय आणि धोंडीराम पाटलानं मात्र डसा डसा रडायला चालू केलं. लोक म्हणतात की बापाला रडायला येत नाही, बाप रडतो ना. बाप लेकरांसमोर कधी रडत नाही हो, बाप लेकरांसमोर रडत नाही. अहो त्या धोंडीराम पाटलानं लेकीच्या डोक्यावरती मायेनं हात फिरवला आणि रडायला चालू केलं. अरे कोणत्या जन्मीचं पाप घडलं आणि हे दिवस माझ्या वाटेला आले. फार वाईट वाटू लागलं. अहो दुसऱ्या दिवशी काही ना काहीतरी खायलाच घेऊन येणार, माझ्या लेकरांचं पोट भरलं पाहिजे. पत्नीला सांगू लागला, अगं लग्न झालं त्या दिवशी तुला सुखानं ठेवेल सांगितलं, परंतु तुला सुखानं नाही ठेवू शकलो. अगं अंगभर कपडा तर नाही देऊ शकलो, परंतु पोटाला सुद्धा पोट भर देता येईना, त्यापेक्षा मेलेलं बरं. त्यावेळी त्या धोंडीराम पाटलाची पत्नी सांगते, मालक असं बोलू नका, मालक असं बोलू नका. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली महाराज, लेकरांकरता काहीतरी खायला घेऊन यायचं, काहीतरी खायला आणलं पाहिजे.
दिवसभर एका मालकाच्या शेतामध्ये काम केलं. शेतामध्ये काम केलं तर काहीतरी पाहिजे, माझ्या लेकरांना काहीतरी खायला द्या. त्याच्या पत्नीने सांगितलं, खायला बियला काही मिळणार नाही, वास लागलेला भात आहे, ज्याला आपण इटलेला भात म्हणतो, वास लागलेला भात आहे, तुझी लेकरं खातील का? काही लोक फार निष्ठुर काळजाचे असतात महाराज. अहो वास लागलेला भात त्या धोंडीराम पाटलानं घेतला, धोत्राच्या सोग्यामध्ये बांधला. पर्याय नाही, पोटाच्या आगी पुढे काय करणार? आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी गरिबी अनुभवली ना त्यांना त्या घासाची किंमत सुद्धा कळते. अहो धोत्र्याच्या सोग्यामध्ये तो वास लागलेला भात बांधला आणि स्वतःच्या झोपडीमध्ये आला. लेकरं पळत पळत आली, ए बा, अरे आम्हाला काय खायला आणलंस का बा, आम्हाला काहीतरी खायला दे ना बा. जसं त्या लेकरांनी म्हणावं तसं धोंडीराम पाटलानं त्या धोत्राच्या सोग्यामधला भात काढला, जर्मलच्या ताटामध्ये टाकलं. महाराज भाताला वास लागलाय, भात विटून गेलाय, पण त्या लेकरांच्या पोटाच्या आगी पुढे काय पर्याय? लेकरांनी वास लागलेला भात सुद्धा खायला घेतला आणि वास लागलेला भात सुद्धा त्या लहान लहान लेकरांनी खाऊन घेतला. महाराज त्या धोंडीराम पाटलाला त्याच्या पत्नीला फार वाईट वाटलं, दोघांच्या डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं. अरे हे दिवस कोणतं पाप घडलं, अरे ही गरिबी माझ्या वाटेला आली. बघता बघता 1952 साल आला. 1952 सालाला दिवाळी जवळ आली आणि दिवाळीच्या आदल्या दिवशी हा धोंडीराम पाटील पत्नीला सांगतोय, अगं वर्षभर माझ्या लेकरांना गोडधोड खायला मिळत नाही, कमीत कमी या दिवाळीच्या सणाला तरी माझ्या लेकरांना काहीतरी गोड घास खायला मिळावा. सकाळी सकाळी उठला, फावडं टिकाऊ घेतला, खांद्यावरती टाकला आणि वारण्याच्या खोऱ्यामध्ये प्रत्येकाच्या दारोदार फिरू लागला. मालक काहीतरी काम द्या ना मालक, अहो दिवाळीच्या दिवशी माझी लेकरं उपाशी. एका माऊलीला दया आली, पसाभर तांदूळ घेतलं आणि याच्या झोळीमध्ये घातलं. महाराज पसाभर मिळालेलं तांदूळ संध्याकाळी घरी आल्यावर शिजवलं आणि तेच तांदूळ तोच भात त्या लहान लेकरांनी चार चार घास खाल्ला, परंतु खायला नाही मिळालं. दिवाळी बघता बघता 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 10 दिवस झाले. अहो दिवाळीचे दिवस सरू लागले, परंतु त्याची पत्नी एके दिवशी एका पाटलाच्या दारामध्ये गेली. पाटील पाटील सांगा ना ताई साहेबांना काही काम असेल तर द्या मला, माझी लेकरं उपाशी. लेकरं उपाशी आहेत म्हटल्यावर पाटलीनबाई दारामध्ये आल्या, काही काम बी मिळणार नाही, आली त्या पावली चालती हो इथून.
याच्या पत्नीनं ऐकलं महाराज, पाटलीनबाई घरामध्ये गेली, दडकन दरवाजा लावून घेतला. पण या माऊलीचं लक्ष मात्र दारामध्ये बांधलेल्या कुत्र्यांकडे गेले. दारामध्ये साखळीनं बांधलेली दोन कुत्री होती महाराज. साखळीनं बांधलेल्या कुत्र्यांसमोर दिवाळीचा शिळा फराळ टाकला होता आणि दिवाळीचा शिळा फराळ या माऊलीनं पाहिला आणि तिच्या डोळ्यासमोर तिची लहान लहान लेकरं उभी राहिली. अरे, पाटलाच्या कुत्र्यांना दिवाळीचा फराळ आहे आणि माझ्या लेकरांना नाही भेटला. त्या माऊलीला कुत्र्यांची भीती नाही वाटली महाराज. दबक्या पावलानं त्या कुत्र्यांजवळ गेली. अहो, कुत्री डोळे वटारून त्या माऊलीकडे पाहू लागले, पण त्या कुत्र्यांना न घाबरता त्या कुत्र्यांपुढे ठेवलेला फराळ ओढून घेतला, स्वतःच्या पदरामध्ये बांधला आणि पळत सुटली महाराज, पळत सुटली. झोपडीच्या दारामध्ये येऊन थांबली आणि त्या लहान लहान लेकरांना त्या कुत्र्यासमोरचा उष्टा माष्टा फराळ खायला दिला. पर्याय नाही महाराज, गरिबी फार वाईट असते, गरिबी फार वाईट असते. अहो, महाशिवरात्रीचा दिवस जवळ आला. धोंडीराम पाटलानं पत्नीला सांगितलं, अगं माझी लेकरं लहान लहान आहेत, माझ्या डोळ्यानं त्यांची ही परिस्थिती बघवत नाही, त्यांना अंगभर कपडा नाही देऊ शकत, पण पोटाला पोटभर देऊ शकत नाही. आई, झोपलं तर छत, सर्व छत फाटलाय, सगळं आकाश दिसतंय. आई, असा जगण्यापेक्षा मेलेला बरा. उद्याचा सूर्य आपण बघायचा नाही. अगं, उद्याचा सूर्य आपण बघायचा नाही. मी माझ्या पोटाला दगड बांधतो, तुझ्या पोटाला सुद्धा दगड बांधतो. मी दोन लेकरांना कडेवरती घेतो, तू एका लेकराला कडेवर घे. अगं, असं उपाशी मरण्यापेक्षा मेलेला बरं. उद्याचा सूर्य आपण बघायचा नाही. महाराज, त्यांना सांगितलं, उद्या सूर्योदयाच्या आत तू आणि मी लेकरांना घेऊन त्या वारणेच्या डोहामध्ये जीव द्यायचाय. माऊलीला वाईट वाटू लागलं महाराज. लेकरांजवळ गेली, सगळ्या लेकरांना कुरवाळू लागली आणि ढसा ढसा दोघंही नवरा बायको रडायला लागले. धोंडीराम पाटील सफराच्या एका मेढीला टेकून बसलाय, खांबाला टेकून बसलाय आणि टेकून बसल्या बसल्या याला झोप लागली. महाराज, जशी झोप लागली ना, तसे या धोंडीराम पाटलाला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये 7-8 फूट उंचीचा माणूस, ज्याच्या खांद्यावरती घोंगडी आहे, कपाळाला भंडारा लावलाय, हातामध्ये काठी आहे, पायामध्ये कातडी जोडे आहे आणि हा धनगराचा पुरुष स्वप्नामध्ये आला आणि सांगतोय, धोंड्या रांडाच्या, अरे कुणाच्या जीवावरती ओझं टाकून वारण्याच्या डोहाकडे चाललाय? तुला का जीव द्यावा लागतोय? अरे हा बाळू धनगर जिवंत असताना तुला का वारण्याच्या डोहाकडे जावं लागतंय? अरे माझ्याकडे ये. तुझ्या परिस्थितीच्या मुस्कटात जर नाही पायतान मारलं तर बाळू धनगर नाव सांगणार नाही. महाराज, जसं स्वप्न पडलं याला तडकन जाग आली आणि पत्नीला सांगू लागला, अगं कुणीतरी बाळू धनगर स्वप्नामध्ये आला आणि तो मला सांगतोय, धोंड्या रांड्याच्या माझ्याकडे ये, तुझ्या परिस्थितीच्या मुस्कटात पायतान मारतो, जीव देऊ नको. त्याची पत्नी सांगती, मालक जा आणि कोणता धनगराचा बाळू आहे त्याला हुडका, त्याला शोधा. अहो उद्या मरायचंय तर परवा मरू, पण जा त्याला एकदा भेटून या. महाराज, शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून 10 रुपये उसने घेतले. महाशिवरात्रीचा दिवस आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी हा धोंडीराम पाटील घरून पाणी पिऊन निघलाय. बघता बघता कापशीची गाडी पकडली. दिवसभर उपाशी. सगळी लोक विचारू लागली, अहो बाळू धनगर कुठे आहे? या कापशीमध्ये ज्यावेळी हा उतरला त्यावेळी बाळू मामाच्या बग्याकडे सगळ्या लोकांनी बोट दाखवलं, हा मामाचा तळ आहे, हा बाळू धनगराचा तळ आहे. सूर्यास्ताची वेळ जवळ आली होती. हा धोंडीराम पाटील जसा बाळू मामाच्या तळावरती आला, लोकांना विचारू लागला, बाळू मामा कोणता आहे? लोकांनी मामांकडे बोट दाखवलं. हा धोंडीराम पाटील जसा मामांसमोर आला त्यावेळी मामानं या धोंडीराम पाटलाला हाक मारली, धोंड्या आलाच व्हायरल का? जशी मामानं हाक मारली, धोंडीराम पाटलाला काही समजेना, माझं नाव कसं यांना समजलं? त्यावेळी या धोंडीराम पाटलानं पळत पळत जाऊन मामाचे पाय पकडले. जसे पाय पकडले त्यावेळी मामानं सांगितलं, आता काय बी काळजी करू नको बघ, आता काय बी काळजी करू नको. जसं मामानं सांगितलं, मामा तिथून उठून गेले. आणि मामा उठून गेल्याच्या नंतर आता रात्र झाली, त्या तळावरती आरती झाली, आता महाप्रसाद झाला. आणि महाप्रसाद करण्याकरता ज्यावेळी धोंडीराम पाटील बसला, पुरणपोळीचं जेवण होतं. पुरणपोळीचं ताट या धोंडीराम पाटलाच्या समोर आलं आणि धोंडीराम पाटलानं पोळीचा एक घास मोडला. आता तोंडासमोर नेणार, पण लहान लहान लेकरं डोळ्यासमोर आली. अरे मी जेवण करणार, माझी लहान लहान लेकरं मात्र घरी उपाशी. महाराज हा तोंडापर्यंत नेलेला घास पुन्हा ताटामध्ये टाकला आणि त्यावेळी मामानं पाहिलं, धोंड्या अरे तो प्रसाद आहे, खाऊन घे बघ. ना इलाजानं महाराज ताटामध्ये दिलेलं जेवण खावं लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सकाळी अंघोळ करून आरती झाली आणि पुन्हा मामानं जेवायला बसवलं. त्यावेळी मामा त्या धोंडीराम पाटलाला सांगितलं, आता तू गेला तरी चालेल.
मामानं वाट खर्ची करता या धोंडीराम पाटलाला पैका दिला आणि धोंडीराम पाटील मात्र तिथून निघून गेला. धोंडीराम पाटील आता मनामध्ये विचार करतोय, मी मामाला काही सुद्धा सांगितलं नाही, मामाने सुद्धा मला काही सुद्धा सांगितलं नाही, आता मात्र पर्याय नाही, आता उद्याचा सूर्य आपण बघायचा नाही. धोंडीराम पाटलांना ठरवलं, गाडीतून उतरला आणि घराच्या वाटेनं चालू लागला. चालत चालत घराजवळ आलाय. जसा घराजवळ आला तशी अंगणामध्ये लहान लहान लेकरं खेळताना दिसली. जी लेकरं भूक भूक जेवण जेवण करून एका कोपऱ्याला कुठेतरी पडलेली असायची, ती लेकरं आज हसताना दिसतात, ती लेकरं आज खेळताना दिसतात. या धोंडीराम पाटलाला फार आश्चर्य वाटलं. अहो, पत्नीने एका घराच्या कोणत्या तरी कोपऱ्याला बसावं, ती पत्नी आज वाट बघत होती. जसा धोंडीराम पाटील दारामध्ये गेला त्यावेळी त्याच्या पत्नीनं सांगितलं, मालक हात धुवून घ्या, जेवायला वाढते. जसं जेवायला वाढते म्हणलं तसं धोंडीराम पाटील पत्नी जवळ गेला. अगं काय झालं? आपल्या घरामध्ये तांदळाचे चार दाणे पाहायला मिळत नाही आणि आज तू सांगते की मालक हात धुवून घ्या, जेवायला वाढते. कुठून आलं? आलं कुठून जेवायला? त्यावेळी त्याची पत्नी सांगू लागली, मालक काल सूर्यास्ताच्या वेळेला तुमचा कोणीतरी मैतर आला होता. मालक तुमचा मैतर आपल्या घरी पुरणपोळीचं सर्व साहित्य घेऊन आला होता. मालक तुमचा जसा मैतर आला ना, त्यानं भरपूर असं सामान आपल्या घरामध्ये आणून दिलं. त्यावेळी धोंडीराम पाटील गुडघ्यावरती खाली पडला आणि त्याच्या डोळ्यामधून गळगळ गळगळ असे अश्रू वाहू लागले. महाराज, त्या धोंडीराम पाटलाच्या लक्षात आलं, ज्यावेळी सूर्यास्ताच्या वेळेला मी मामाच्या बग्यावरती गेलो, मामाच्या तळावरती गेलो, त्या क्षणाला माझा मामा माझ्या दारामध्ये आला.